आणि भारत देशामध्ये सन्माननीय केंद्रीय मंत्री, गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी 20 तारखेला जो घोषणा केली ड्रायव्हर विरोधी, की जर का अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर का तुम्ही त्या जखमी व्यक्तीला दवाखान्यात नेलं नाही तर ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशी घोषणा केली आहे. तरी हा जो निर्णय आहे हा ड्रायव्हर विरोधी आहे. जो 300-200 रुपये कमवणारा जो ड्रायव्हर आहे तो आज 10 लाख 7 लाख रुपये कसं काय भरणार? 10 वर्ष जर शिक्षा कसं काय भोगणार? आज समजा एखादी ड्रायव्हर त्याचे आई वडील म्हातारे, त्याचं नुकतंच लग्न झालं आहे, कोणता एक जर घरात असेल तर तो 10 वर्ष जेलमध्ये गेला तर त्याच्या आई वडिलांचा दवाखाना, त्याच्या मुलाबाळाचं शिक्षण तो कसं काय करणार आहे? आज ट्रॅक्टरपासून तर ट्रकपर्यंत दूध असेल, भाजीपाला असेल, शेतकऱ्यांचे जे भाजीपाला माल असेल, हो, डिझेल, टँकर, वाळू, JCB, पोकलँड जे सर्व ड्रायव्हर आहेत, जर त्या ड्रायव्हरांनी बंद पुकारला तर ह्या गोष्टीचा शासनाला किती फटका बसणार आहे? तरी आमची अशी मागणी आहे आणि नितीन गडकरी साहेबांना आम्ही निवेदन वेळोवेळी दिलं आहे की ड्रायव्हर विरोधी जो कायदा आहे तो रद्द करा आणि ड्रायव्हर संरक्षण कायदा आणा. जरी शासनाने ड्रायव्हर संरक्षण कायदा आणला, अपघात झाल्यानंतर स्वतः ड्रायव्हर त्या पेशंटला उचलेल आणि दवाखान्यात नेईल, जेणेकरून त्या ड्रायव्हरला मारहाण होणार नाही आणि त्या लोकांमध्ये भांडणं होणार नाही. ही आम्ही शासनाला 6 वर्षापासून निवेदनाद्वारे मागणी करत आहोत, तरी या शासनाने आमचं ऐकलं नाही आणि ड्रायव्हर विरोधी जो कायदा आणला आहे तो आम्हाला मान्य नाही. म्हणून आम्ही आज पाचोरा शहरात हजारोच्या संख्येने ड्रायव्हर लोक जमून शासनाचा निषेध केला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत की हा कायदा आम्हाला मान्य नसून हा कायदा तत्काळ रद्द करावा, आणूच नाही. आणि ड्रायव्हर संरक्षण कायदा आणून जर का तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत, तुम्हाला अपघात कमी करायचे आहेत, भारत देशाचं संरक्षण करायचं आहे, तर तुम्ही ड्रायव्हर संरक्षण कायदा आणा, ड्रायव्हरला सुखसुविधा द्या, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणाची व्यवस्था करा, त्यांना आर्थिक महामंडळ द्या, त्यांना विमा द्या, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण करा. त्यांच्या आज जो ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे तो आज हजारो पेशंट वाहतो, पण त्याची माय माऊली जी किंवा त्याची बायको डिलिव्हरी येते त्याला कुठल्याही फॅसिलिटी नाहीत. किंवा तो ड्रायव्हर दुधाची हजारो लिटरचा दूध टँकर घेऊन जातो, पण त्याचे मुलं बाळं चमच्याभर दुधासाठी रडतात. त्याचे जो ड्रायव्हर आज शेतमाल घेऊन जातो, राशन दुकानदार राशन घेऊन जातो, पण त्याची बायको त्या 5 किलो गहूसाठी 3 किलो तांदूळसाठी राशन दुकानात जाण्याच्यामध्ये आज लाईनमध्ये उभे राहते. तरी या शासनाने आमच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आणि आज जर का समजा एखादी 20-22 वर्षाचा तरुण आहे आणि त्याचं नुकतंच लग्न ठरलं आहे आणि त्याच्याकडनं अपघात झाला आणि तो जर 10 वर्षाच्या जेलमध्ये गेला तर मुलीवाले त्या मुलासाठी 10 वर्ष वाट पाहणार आहे का लग्न करण्यासाठी? आणि 55-60 वर्षाचा जर ड्रायव्हर असेल आणि त्याच्याकडनं जर अपघात झाला तर तो जर जेलमध्ये गेला तर 75 वर्षानंतर वारतोच ना, त्याच्यामुळं त्याचे परिवार त्याच्या ड्रायव्हरची वाट पाहणार आहे का? ते सरळ जर पोलीस स्टेशनला पत्र लिहितील की याचा दशक्रियाविधी तिकडेच आवरून घ्या बाबा, मेल्यानंतर फक्त आम्हाला पत्र पाठवा. तुम्ही आज कायदा आणून सरळ सरळ आमच्या परिवारामध्ये, आमच्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला आहे आणि हा कायदा आणूच नाही. मी अशी शासनाला जय संघर्ष ग्रुपच्या वतीने, सर्व ड्रायव्हरांच्या वतीने मी मागणी करतो की हा कायदा आणू नये.